Welcome back to my channel. आणि Kas Kay Patil channel तुमचं आज पुन्हा एकदा मित्रांनो नव्याने स्वागत करतोय. आणि आजचा व्हिडिओ जो बनतोय आज, तर आपण अखेराकडे चाललोय. कोण बोलतोय पगोल्या वगैरे त्यासाठी. आणि रात्रीची वेळ आहे, वाजलेत रात्रीचे आठ आणि आठ वाजता निघालोय, रानात चाललोय आणि गोड्या चिंबोड्या पकडायच्यात आपल्याला. आणि त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवतोय. आणि माझ्याबरोबर आहे माझा मित्र लंगोडी सुदेश.
वा.
सुदेश, तर आज आम्ही चाललोय आणि आज आपला टार्गेट काय असेल?
I think आज तीस पस्तीस.
तीस पस्तीस चिंबोड्या मला पाहिजे.
मा- मागच्या वर्षी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता, का मुठ्यांचा एक व्हिडिओ बनवला होता.
बरोबर, बस इथूनच स्टार्ट केला होता मी व्हिडिओ.
तर अं, तो आमचा चांगला आम्हाला अं, त्याचा प्रतिसाद मिळाला.
तो शे दीडशे तुला बोललो होतास आणि सेम तेवढेच आम्हाला भेटलेलं आहे.
हा,
आणि दाखवतो आमच्या आख्या आहेत, हे आखे आहेत. आणि किती आहेत क्वांटिटी आपल्या?
हे आहेत अं,
अकरा बारा किती आहेत कुणाला? तेरा आहेत. आणि ही पिशवी दिलेली आहे, म्हणजे आम्ही भरून आणणार एक तीस पस्तीस आम्ही आणणार याची गॅरंटी आहे आम्हाला.
भरून आणायचे. हम्म.
तर निघतोय, चला चॅनल कंटिन्यू राहा, आपण व्हिडिओ डायरेक्ट आखे टाकताना. आणि मित्रांनो, आता पहिला स्पॉट आम्हाला एक सापडलेला आहे. आता आमच्या इथे रस्ता आहे तिथेच. हा इथे सुदेश टाकू येते इथे
हम्म?
इथे पण एक टाकतोय आम्ही. इथे लागेल आहे पाणी.
पाणी नाही,
इथे असे चिमोडी
बारकी आखी आहे, एक्स्ट्रा घेतलेली.
बारकी आहे, टाक.
वरच्या साईडला बघ.
काळोख आहे, पाऊस वगैरे याचे चिन्ह दिसतात.
नाही, पाणी कमी आहे रे,
काय बोलतो सुदेश?
पाणी कमी आहे.
पाणी कमी आहे.
चल आपण टार्गेटवर चल.
सुदेश बोलतो की पुढे जाऊया. चला टाकायचं पुढे, चला पुढे चल, Don't waste time, चल.
ए चल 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 कोणाला चल. बॅटरी माझ्याकडे दे.
आणि पहिलं राहून आम्ही मित्रांनो दा- कुणाला दाखव आपण काय लावलेलं आहे.
पहिली चाकी
कोंबडीचा पाय लावले मित्रांनो आखीला. आणि आमची आखी आता टाकतोय कुणाला कुणाला टाका पण चल पाण्यात मध्ये येते.
पाण्यात नाही.
हा
तिथे तिथे टाक, इथे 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 पोंदावर पोंदा टाक, पोंदा टाक,
इथे, हा इथे टाका. हा तर आता टाकलेली आहे पहिली आखी, पहिली सुरुवात, पहिली बोनी.
बस चल. वर वर ना
आता बघूया काय होतंय. चल कुणाला.
असं रशी.
सुदेश आपल्याला दुसरी आखी पडतोय, काय बोलतोस तू?
हो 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 नाही, जागा जागा तर उत्तम अं, मिळालेली आहे.
आणि चान्सेस
लेट ती तेरावी आखी आपली बफर आखी.
आणि पूर्ण हा दुसरा एक स्पॉट आता निवडला मित्रांनो, पाहू शकता. आणि कुणालने आणखी एक आखी ओपन केलेली आहे.
आणि हा ओढा आहे आमचा, हा जेव्हा खळखळून वाहतो तेव्हा पूर्ण फुल फ्लो मध्ये इथे आपण थांबू पण शकत नाही, कारण डोंगराचं पाणी डायरेक्ट इकडे स्टार्ट होतो.
तर रस्त्याला टाक, रस्त्याला सुट टाक.
टाका रस्त्यात. हा चालेल.
चल.
सुदेश, काय तुझा अंदाज आहे? आहे तिथे चान्सेस?
इ- इथं चान्सेस म्हणजे एकशे एक टक्का.
काय बोलतोस?
प्रत्येक उकवणीला तुम्हाला मिळणार, प्रत्येक उकवणीला गॅरंटेड तुम्हाला मिळणार असा स्पॉट आहे.
गॅरंटी? बस म्हणजे ओके, म्हणजे
प्रत्येक जेवढ्या उकवण्या घ्याल तेवढ्या उकवण्याला एक दोन पीस पण येतील.
म्हणजे होप्स आहेत. आणि बघूया आज आपला अख्ख्या टाकतोय आपण. पावसाची पण आपल्याला तेवढीच मदत झाली पाहिजे. रस्त्यात घे कुणाल, आपल्याला दिसेल असं रस्त्यात.
अं, इकडे इकडे घ्यायचं, इकडे घ्यायचं. हं.
आपलं आखी राहिली ना म्हणजे विसरलो नाही पाहिजे कुठे आपण. समोर ठेव रस्त्यामध्ये, इथे अडकव.
हं, इकडे इकडे रस्त्याला टाकायचं, टाक टाक.
हा इथे कुठे काठीला असं ठेवा.
बस. हं.
हा दगड ठेव त्याच्यावर एक
दगड ठेव त्याच्यावर.
छोटासा दगड ठेव, काठी वगैरे हे कर, ही अडकव काठी त्याला. हा गुंडाळ. हा बस चल.
अख्खी नंबर तीन.
पुन्हा तीन टाकले आणि मित्र पुढे आता चाललोय.
इथं इथं पण होतं, इथे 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 टाक, खाली उतरून टाक.
टाका टाका उतर. आणि मित्रांनो हा स्पॉट आहे, इथे दगड आता पाणी नाही पण आम्हाला काळजी घ्यावी लागेल.
हा एक स्पॉट आहे.
जर पाऊस जर वाढला तर लगेच आम्हाला ही आखी आणायला काढायला लागेल बाहेर, नाहीतर रिस्क आहे, पाणी वाढत लगेच पूर्ण भरून लगेच वाहेल. पण डोंगराचं पाणी तुम्हाला मी बोललोच की डोंगराचं पाणी फटकन लगेच कधी तेवढी कुठे का कुठे टाकलीस पाण्यात?
असं, या इथे इथे टाक, समोर टाक, इथे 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 टाकायची.
थोडीशी इकडे टाक ना, थोडीशी हा आड साईडला टाक, वाहतात एकदम नको टाकू, थोडी आड.
हा टाक इथं कातलावर टाक, या या कातलावर टाक.
हा चालेल.
बस झालं. ते कसं वास झाला गेल्यानंतर खायला येणार नाही.
हा
टाक टाक त्याच्यावर ते, या ठेव, या ठेव अं, दगड.
हे वाचला
हा बाबा, हा हा बाबा. हा
कुणालने आता घेतलंय. हा
ओके, नंबर चार, फोर.
आणि चौथी आखी आमची पडलेली आहे मित्रांनो. अशी आता बारी बारी ना एक एक वन बाय वन टाकत जाऊ आता पूर्ण वर स्पॉट पर्यंत इथे. आणि पाचवी आखी पण मित्रांनो आमची आता टाकले तर टाक.
हम्म, तिथं पडली पाहिजे.
येस. आता हे रात्रीची जेव्हा मित्र आपण आख्याना जातोय, ही शिकार करतोय, खेकडे पकडतोय, हे थोडीच रिस्की असते. रात्री तुम्हाला तुम्हाला दाखवतोच काहीतरी आम्हाला दिसेल तिथे काहीतरी
तिथे टाक,
सरपटणारे प्राणी रात्री बऱ्या प्रकारे फिरत असतात.
इथे इथे इथे.
हा हा एक स्पॉट चांगला आहे.
इथंच टाक, हे बघ इथं. इथं.
आणि तेरा अख्या आमच्या बारा झाल्या ऍक्च्युअली, आम्ही एक टाकली नाही, पाठी ठेवली.
चल,
तर लास्ट आम्ही इथे खून म्हणून ही ठेवलेली आहे. हा सुदेश, आपल्याला विसरायला नको आता हे.
बरोबर. हो,
तर आता मी चाललोय, एक वीस मिनिटामध्ये आम्ही पुन्हा एक राऊंड मारू, म्हणजे आपल्याला समजेल काय रिझल्ट आहे ते.
असे दोन ते तीन पालवण्या घेणार, त्याच्यात आपल्याला समजणार. अं, सुदेश, आपण पाल पालवणीच बोलतो ना आपण याला?
हा, पालवणी.
पालवणी. आता इतर ठिकाणी काय बोलतो आम्हाला माहिती नाही, तर तुम्ही नक्की सांगा. आम्ही इथे आखी बोलतो, कोण पगोल्या बोलतात असे वगैरे. आणि ही शिकार आहे आमची काळ्या चिंबोड्यांची, ज्या आपल्या डोंगर के- कडेला असतात या, आणि समुद्रात जातो ते आपल्या ग्रीन टाईप असतात कलरचे, चिंबोडी बोलतो आपण त्याला. समुद्र ते खाऱ्या पाण्यातले आणि हे गोड्या पाण्यातली चिंबोडी,
काळी चिंबोडी.
काळी चिंबोडी गोड्या पाण्यातली.
This is better for calcium.
हा
Calcium सबसे ज्यादा, सगळ्यात जास्त कॅल्शियम तुम्हाला याच्यामध्ये मिळतं.
बरोबर, कॅल्शियमचा सो आपण जो सोर्स बोलतो तो हा सोर्स जबरदस्त असतो. खेकड्यामधला जो कॅल्शियम असतो तो भरपूर प्रमाणात असतो. अति खाल्ल्याने ते गरम पण असतात, त्याच्यासाठी पण लिमिटेशन आहेत, आपण कि- किती खाल्ले पाहिजे आणि कसे खाल्ले पाहिजे. आणि हा
पण ज्यांना I think Manoj, ज्यांना बॅ बॅक पेनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी खेकडा खेकडा जर हे खाल्ले, चिंबोडी, खेकडा नाही मेन, हे जी चिंबोडी आहे गोड्या पाण्याची चिंबोडी, ही I think चांगली पडते असं बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मी ऐकलेलं आहे.
हा बरोबर बरोबर काळे हम्म
काय
बरोबर, सोर्स चांगला आहे. पण मला वाटतं याची पण एक अं, आपण बोलतो एक मात्रा असायला पाहिजे. म्हणजे मला वाटतं महिन्यातून या पंधरा वीस दिवसातून एकदा खाल्ली पाहिजे. तुला वाटतं सुदेश?
हो हो बरोबर.
म्हणजे हे आपण कंटिन्यू
काय आहे माहिती काय, आपल्या याच्यामध्ये म्हणूनच ठेवलेलं अति अति तिथे माती, तेवढंच खा जे तुमच्या शरीराला.
बरोबर. मग सुदेश, अं, मी बोलतो आपण बारा ते टाकले आले आणि आता वाजलेत किती, आठ चाळीस झालेत आणि आपण स- जवळजवळ आठ वाजता स्टार्ट केलं.
हा बरोबर आहे. हा हा हा
आता पहिला राऊंड आपला किती वाजता हे करायला लागेल?
पहिला आपल्याला साधारण नऊ वाजता घ्यायला लागेल, कारण कसं आहे की जे आपण जे खाद लावलेलं आहे ना त्याचा वास त्या बिलापर्यंत गेला पाहिजे आणि बिलापर्यंत जायला त्यांना थोडासा उशीर जाईल.
नऊ वाजता ना? बरोबर बरोबर ब- असं आहे ना?
हा, आणि त्याच्यामुळे पहिली जी आपली पालवणी आहे ती थोडी लेट घ्यायची.
हा मग ठीक आहे,
त्यानंतर मग आपण एक नऊ वाजता पहिली पालवणी घेऊ.
चालेल.
त्यानंतर मग जे जसे आपल्याला लागतील चिंबोड्या लागतील त्या हिशोबामध्ये आपण पुढचं टार्गेट करू.
हा हा बरोबर बरोबर,
आपल्याला वाटते भरपूर आहेत मग आपण ते फटाफट घ्यायला लागतील आपल्याला पालवणी, नाहीतर मग आपली खाद ते खाऊन टाकतील.
चालेल तसं करू. तर अं, सुदेश, तुला काय वाटतंय, आता आपण जवळजवळ एक अर्ध्या तासाचा गॅप घेतलेला आहे.
हा बरोबर आहे.
आता अर्ध्या तासाच्या गॅपमध्ये आपल्याला काही चान्सेस आहेत का?
हा अर्धा तास मी मगाशी बोललो ना, पण अर्धा तास का आपण गॅप घेतलाय, कारण ते सगळ्या ज्या ह्या असतात चिंबोड्या असतात त्या बिळामध्ये असतात, त्यांना ते वास गेला पाहिजे.
बरोबर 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 हां हां ओके
म्हणून पहिला जो आपला जो आहे टार्गेट तो अर्धा तासच आपण ठेवला. आता आपण सुरुवात करणार, थोड्याच वेळात आपण बघूया, आपल्याला समजेल की आपल्याला किती पाण्यात आहोत ते.
बरोबर. <laughs> पण मला वाटतं आहे चान्सेस आहेत काही ना काय.
हो चान्स चान्सेस आहे.
फुल फ्लश बघायला आपण टार्गेट दिले आपल्याला तीस पैसे टार्गेट दिलेलं आहे.
हां तीस पस्तीस पर्यंत आहे.
तर बघूया आता काय होतोय काय. चल ये कुणाल, जाऊया आपण.
बंद कर, चल चल चल
उचल कुणाल, बघूया काय आहे काय काय नाही, टाक तिथेच.
टाक तिथंच.
चल
ठीक आहे, काय नाही.
घे.
आणि उचल कुणाल, घे चल, थांबू नकोस. सुदेश पाहिजे. पहिली बोनी, पहिली पालवणी आणि नो
टाक टाक बरोबर.
नो चान्स, बॅड लक. बघूया आता. हा, आणि मित्रांनो हे बघा जबरदस्त साईज बघा, एक मीडियम साईजची आहे, पण बोनी झाली आमची.
होय.
येस सुदेश दाखव. आणि ही बघा एक मोठ्या पण सापडलाय मला आणि एक खेकड पण, आपले चिंबोडी. पुन्हा एकदा उकळतोय कुणाल, काय चान्सेस कुणाल? नाही, फेल गेली. Bad luck once more. टाकले, चल बघू दे. आणि बोनी सुधीरच्या हाताची व्हायची आहे, कुणालने केलेली आहे. आणि पाहू शकता काय चान्सेस काही नाही.
नाही रे, नाही नाही,
खाली हात आणि खाली वार.
जागा चांगली आहे रे.
सुदेश काय कारण?
हा हो, थोडा बोलू ना, थोडंसं पाणी पाहिजे.
आणि ही सापडले आम्हाला
उलटी साईड बघू दे पहिले मला.
खालून म्हणजे बाहेरून होती का ती?
हम्म.
हा, अडकली रे ती. हा सावकाश. आणि पहिल्या राऊंड आम्हाला दोन सापडल्यात. चला म्हणजे आहे इथे सुदेश, होप्स आहेत म्हणजे ना आपल्याला काहीतरी थोडाफार काहीतरी असे चान्सेस दिसतात की.
हो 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 टाक.
आणि मित्रांनो मोठ्या सापडला, पाऊस नाही तरी सुद्धा ते बाहेर पडलेले आहेत. हा बघा त्यांचं गवत घेऊन घरी जातो जातो खायला.
हम्म, चल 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 दगडावर टाक,
आणि बस त्याचं ठीक आहे.
त्या दगडावर सुट टाक.
आणि दोन मोठे आणि दोन चिंबोडे आमच्या पदरात पडल्यात.
काय रे,
आणि चिंबोड्यानंतर आम्ही आता हे मुठे पण पकडायला सुरुवात केली मित्रांनो. हे बघा, कुणाला पकड, मुठे पकड,
ठीक आहे, घे ठेव आता आपल्याकडे.
हा घे चल, कुणाला आहे फापड घे.
साईज छोटी आहे पण ऍक्च्युली थोडासा पाऊस पाहिजे होता.
एक झपाटा काम तमाम.
एक सापडा नक्कीच आम्ही बोलतो ना शे दीडशे त्या क्वांटिटी नक्कीच मिळतील आपल्याला सुदेश. बोले कुणाली हा बिग साईज जबरदस्त एकदम गवतातून काढला बाहेर.
गवताचं कडू पडलं. मोठे आहेत ते सगळे मोठे आहेत.
आहेत मोठे सर्व, म्हणजे सर्व जम्बो साईज आहे तिथे. इकडे पकडत नाही ना त्याच्यामुळे पाऊस असं तर इथे मला वाटतं.
इकडे कोण येत नाही.
मित्रांनो पाहू शकता हे बघा, एका आखीमध्ये आम्हाला दोन सापडले. ही बघा साईज बघा, जबरदस्त साईज आहे. आणि आता जाता जाता आमची शेवटची आखी होती ही एक, आणि इथं पायात पुन्हा पकड
तुला मोठे आहे.
हे गेली दिला
गेली, जाऊ दे चला पुढं बघू.
आणि मोठे बघितलं का नाही?
माय. मित्रांनो हे चिंबोडीची साईज बघा, ही काळी चिंबोडी आहे. आणि काळी चिंबोडी बोललं म्हणजे कॅल्शियमचा खजाना बोलायला काही हरकत नाही. आणि या चिंबोड्या मी आता पकडल्यात, हे बघा जबरदस्त
किंग साईज.
King size. ही टाक आतमध्ये, आणखीन एक दाखवतो मित्रांनो, ही बघा साईज, एक जबरदस्त साईज. मित्रांनो ही एक साईज आहे आमच्याकडे आणि सर्वात मोठी सापडली म्हणजे ही एकदम मीडियम साईजमधून त्याच्यापेक्षा मोठी आहे ही साईज. आणि सुदेश हे कॅल्शियम म्हणजे याच्यामध्ये खाडीतल्या चिंबोड्यापेक्षा जास्तच ना, सगळ्यात जास्त कॅल्शियम बोललं तर आपल्या काळी चिंबोड्यामध्ये.
हा, सगळ्यात जास्त स- सगळ्यात जास्त कॅल्शियम तुम्हाला शंभर.
आणि मला वाटतं आज आमची कॅल्शियमची कमी ही आता हे पूर्ण करतील. एक फोटो काढतो. तर फायनल मित्रांनो आज आमचे वाजले किती रात्रीचे, म्हणजे साडे अकरा वाजले आहेत. रात्री साडे अकरा वाजलेत आणि आम्ही स्टार्ट केलं होतं आठ वाजता, साडेआठला स्टार्ट केलेलं. साडेआठ ते साडे अकरा हे आम्ही रात्रीचे फक्त क्रॅपसाठी आम्ही आलो होतो रात्रीचे. आणि तीन वेळा पा- पाळवणी घेतली. आणि जवळ किती भेटले सर आपल्याला, तीस पस्तीस?
हा, तीस पस्तीस आहेत.
तर मित्रांनो तीस पस्तीस आम्हाला चिंबोड्या भेटल्या असतील, काळ्या चिंबोड्या. आणि तुम्हाला दाखवल्याच मी पुन्हा एकदा टपमध्ये ओतल्यानंतर पुन्हा एकदा मी स्नॅप दाखवतो तुम्हाला, फोटो टाकतो मी, समजेल तुम्हाला किती साईज आहेत ते. आणि जे आपण बोललो सुदेश किती तीस पस्तीस बोललो होतो ना, आणि तो टार्गेट आम्ही कंप्लीट केला आहे.
हम्म. तीस पस्तीस बरोबर.
फक्त त्याच्यामध्ये फक्त चिंबोड्या आणि मुठे हे दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यात.
मोठे.
तर चला मित्रांनो पुन्हा एकदा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. Kas Kay Patil.